नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण अमरावतीचा पेपर पाहत आहोत. प्रश्न आहे बघा, सध्या भारताचे लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत किंवा स्पीकर कोण आहेत? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक अ बघा ओम बिर्ला आहेत. लक्षात ठेवायचं ओम बिर्ला. समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून जात नाही? नागपूर, अमरावती, अकोला का बुलढाणा? तर समृद्धी महामार्ग अकोल्यामधून जात नाही मित्रांनो. ऑप्शन क्रमांक क अकोला. खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? तर खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? तर सेतू हा बघा या ठिकाणी मिसाईलचा प्रकार नाही. कोणता? सेतू. नुकतेच भारताविरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा जो काही अंतिम सामना आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर बार्बाडोस या ठिकाणी मित्रांनो झालेला आहे. कुठं? बार्बाडोस या ठिकाणी. कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखलं जातं? तर कोणतं शहर आहे मित्रांनो त्याला इंद्रनगरी म्हणून ओळखलं जातं? तर अमरावतीला या ठिकाणी बघा इंद्र इंद्रनगरी म्हणून ओळखलं जातं. मेषपात्र म्हणजे काय? तर मेषपात्र म्हणजे काय? तर बावळट माणूस. लक्षात ठेवायचं बघा, बावळट माणूस. ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रांनो ग्रामसेवकाची नेमणूक करत असतात. मित्रांनो पुढचा प्रश्न एकदम हातचा मार्क आहे. हा प्रश्न भरपूर वेळा पेपरला विचारलेला आहे की आशीर्वाद हा शब्द कशा प्रकारे बरोबर लिहिला जाईल? आशीर्वाद, तर हा जो काही शब्द बघा आशीर्वाद हा अशाच प्रकारे लिहिला जाईल. लक्षात ठेवायचं आहे आशीर्वाद, समजलं? नेक्स्ट बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या. मित्रांनो हा प्रश्न बीडला सुद्धा विचारला होता. करेक्ट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक क सात. लक्षात ठेवायचं सात जिल्हे. प्रभाकर हे जे काही साप्ताहिक हे कोणी चालू केलं? तर प्रभाकर हे जे काही साप्ताहिक आहे मित्रांनो हे भाऊ महाजन यांनी चालू केलेलं आहे. कोणी? भाऊ महाजन. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत बघा, आचार्य विनोबा भावे हे आहेत. लक्षात ठेवायचं आहे आचार्य विनोबा भावे. शक्तिस्थळ हे जे काही समाधीस्थळ हे कोणाचं आहे? शक्तिस्थळ. तर मित्रांनो शक्तिस्थळ हे इंदिरा गांधी यांचं समाधीस्थळ आहे. कोणाचं? इंदिरा गांधी यांचं. विधवा विहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केलेली आहे? त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा विधवा विहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली धोंडो केशव कर्वे यांनी. इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? तर इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य होते दादाभाई नौरोजी. कोण होते? दादाभाई नौरोजी. कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत? तर संत नामदेव. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ड संत नामदेव यांची बघा शिखांच्या गुरुग्रंथ साहिबामध्ये हे जे काही पदे आहेत बघा ते आहेत.
शनी या ग्रहाचा शनी या ग्रहाचा शोध लावण्याचं जे काही श्रेय आहे ते कोणत्या शास्त्रज्ञास जातं? तर शनीचा जो काही शोध आहे मित्रांनो हा गॅलिलिओने लावला होता. चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? चंद्र किती मिनिटे उशिरा उगवतो? तर पन्नास मिनिटे. लक्षात ठेवायचं आहे, पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. टिंबटिंबमुळे अवकाश हे निळ्या रंगाचं दिसतं. कशामुळे अवकाश हे निळ्या रंगाचं दिसतं? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा पृथ्वीवरील वातावरणामुळे. लक्षात ठेवायचं वातावरण. सर्वात लहान खंड कोणता आहे? सर्वात लहान खंड कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर सर्वात लहान खंड मित्रांनो अ ऑस्ट्रेलिया हा जो काय बघा सगळ्यात लहान आहे. सर्वात मोठा कोणता आहे? आशिया आहे. सूर्यमालेमध्ये सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह विचारलाय आपल्याला, विचारलंय सूर्यापासून सर्वात जवळचा, तर बुध हा मित्रांनो सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह आहे. लक्षात ठेवायचंय बुध. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, तमिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तमिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कुठे आहे बघा, आवडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आहे, आवडी या ठिकाणी जड वाहनांचा कारखाना आहे. अंतराळ संशोधन समिती एकोणीसशे एकसष्ट साली कोणाच्या अध्यक्षतेखाली चालू झाली होती? तर कोणाच्या? विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली चालू झाली होती. खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? कोण नव्हते? तर नीलम संजीव रेड्डी बघा नव्हते बघा. बाकी बघा विश्वनाथ प्रताप सिंग, चरण सिंग आणि इंद्रकुमार गुजराल हे होते. पहा, बेकिंग पावडर म्हणजे काय? बेकिंग पावडर म्हणजे काय? याचा करेक्ट आन्सर आहे बघा सोडियम बायकार्बोनेट. बेकिंग पावडर बघा ढोकळा बनवण्यासाठी, त्याच्यानंतर पाव बनवण्यासाठी बघा वापरली जाते. एक मिलियन म्हणजे किती? एक मिलियन म्हणजे किती? शंभर कोटी, एक कोटी, दहा लाख का एक बिलियन? करेक्ट आन्सर आहे बघा दहा लाख म्हणजेच काय एक मिलियन. बघा लक्षात ठेवायचं आहे दहा लाख म्हणजे एक मिलियन. माजलगाव धरण मातीचे कोणत्या नदीवर आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? काय प्रश्न आहे? माजलगाव धरण मातीचं आहे बघा, हे कोणत्या नदीवर आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे सिंदफणा बीड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. निरोगी माणसाच्या शरीराचं तापमान किती? निरोगी माणसाच्या शरीराचं तापमान किती आहे? तर अठ्ठ्याण्णव पॉईंट चार फॅरनहाइट. लक्षात ठेवायचं आहे. उंच ठिकाणी अन्न शिजण्यास वेळ लागतो याचं कारण विचारलेलं आहे, कारण त्या ठिकाणी वातावरणाचा दाब हा अतिशय कमी असतो, त्यामुळं उंच ठिकाणी भोजन शिजवण्यासाठी वेळ लागतो. खालीलपैकी हजार सरोवरांचा देश कोणता आहे? हजार सरोवरांचा तर कोणता आहे मित्रांनो? फिनलँड हा आहे. कोणता? फिनलँड. भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायद्याऐवजी करण्यात आलेले जे काही नवीन कायदे आहेत हे कधी लागू करण्यात आले? लेटेस्ट प्रश्न आहे मित्रांनो. तर हे जे काही कायदे आहेत मित्रांनो एक जुलै दोन हजार चोवीस पासून हे लागू करण्यात आलेले आहेत. कधी? एक जुलै दोन हजार चोवीस पासून हे लागू करण्यात आलेले आहेत. समजलं?
जे शब्द, काय प्रश्न बघा, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. तर त्यांना काय म्हणतात? उभयनामी अव्यय असं म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, उभयनामी अव्यय असं म्हटलं जातं. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक क, नीरज चोपडा, भालाफेक बघा. नेक्स्ट आहे बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहेत? मूलभूत कर्तव्य आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. तर एक्कावन्न अ मध्ये मित्रांनो मूलभूत कर्तव्य आपल्याला पाहायला मिळतात. रोहिणीमधील रक्तामध्ये कोणत्या घटकाचं प्रमाण जास्त झाल्यास रक्त अधिक लाल दिसतं? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक क, ऑक्सिजन. लक्षात ठेवायचं ऑक्सिजन. जी डी पीच्या प्रमाणामध्ये सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता आहे? सगळ्यात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता आहे? तर जपान आहे. लक्षात ठेवा जपान. मानवी डोळ्याचा कोणता भाग हा आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर इरिस. याचं करेक्ट आन्सर आहे बघा आयरिस. इरिस नाही आयरिस, लक्षात ठेवा आयरिस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणता दिवस हा अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, सव्वीस ऑगस्ट हा जो काही दिवस आहे हा अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो. राज्य राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? तर यापैकी ना याचं उत्तर आहे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीचं वर्णन मिनी घटना दुरुस्ती म्हणून केलं गेलं गेलं आहे? तर करेक्ट आन्सर आहे बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती. किती बघा बेचाळीसवी. पुढचा प्रश्न आहे, कथ्थक हा जो काही नृत्य प्रकार आहे हा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कोणता? कथ्थक. तर उत्तर प्रदेशची संदर्भामध्ये बघा कथ्थक. महाराष्ट्राचं मँचेस्टर हे कोणत्या शहराला म्हटलं जातं? काय प्रश्न आहे, महाराष्ट्राचं मँचेस्टर हे कोणत्या शहराला म्हटलं जातं? इचलकरंजी. ऑप्शन क्रमांक बी इचलकरंजीला या ठिकाणी मित्रांनो म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्यामध्ये वापरताना शब्दांच्या मूळ स्वरूपामध्ये बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होतं त्यास टिंबटिंब असे म्हणतात. तर त्याला काय म्हणतात? तर त्याला मित्रांनो पद असं म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, पद असं म्हटलं जातं. धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? तर अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना कृदंती असं म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, कृदंती असं म्हटलं जातं. एकूण काव्यगुण किती आहेत? लक्षात ठेवा, एकूण काव्यगुण किती आहेत? तर बघा दहा काव्यगुण आहेत. लक्षात ठेवायचं आहे बघा दहा काव्यगुण आहेत. आयुष्यामध्ये प्रथमच हार स्वीकारण्याची वेळ आली या विधानामधील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची बघा. या विधानामधील शब्दशक्ती ओळखायची आहे. तर अभिधामूलक शाब्दी व्यंजना लक्षात ठेवायचं, याचं करेक्ट आन्सर आहे. द्वंद्व समास ओळखा आपल्याला या ठिकाणी द्वंद्व समास ओळखायला लावलेला आहे. तर या ठिकाणी विटी दांडू, विटी आणि दांडू काय बघा द्वंद्व समास आहे.
उत अधिक ज्वल याची जी काही संधी आपल्याला ती ओळखायची आहे. एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ब उज्ज्वल. रघुने पेढा खाल्ला होता यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. रघुने पेढा खाल्ला होता यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर पूर्ण भूतकाळ याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा, पूर्ण भूतकाळ. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता स्वर नाही? खालीलपैकी कोणता स्वर नाही? तर ग हा या ठिकाणी स्वर नाही बघा. तृतीय पुरुषी सर्वनाम कोणतं आहे? तृतीय पुरुषी सर्वनाम कोणतं आहे? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक अ ती. लक्षात ठेवा, ती याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा ती. नेक्स्ट पहा, ऋषीने केळी खाल्ली. ऋषीने केळी खाल्ली प्रयोग ओळखायचा आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक अ प्रधान कर्तुक. लक्षात ठेवा, प्रधान कर्तुक याचं करेक्ट आन्सर आहे बघा. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण असं म्हणतो मित्रांनो. मराठी भाषेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती स्वर आहेत? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ब एकूण चौदा स्वर आहेत. लक्षात ठेवा, चौदा स्वर आहेत. जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी येतात त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. त्यांना आपण काय म्हणतो बघा, सर्वनाम असं म्हणतो. पुढे तिखट मागे आंबट या म्हणीचा अर्थ काय होतो? त्याचा या म्हणीचा अर्थ होतो बघा सर्वत्र सारखा अभिप्राय. याचा अर्थ होतो सर्वत्र सारखा अभिप्राय. कानामागे टाकणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कुठे अर्थ नाही? कानामागे टाकणे याचा करेक्ट आन्सर आहे बघा कानामागे टाकून देणे. लक्षात ठेवा, कानामागे टाकून देणे. आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही हे वाक्य प्रश्नार्थक आपल्याला करायचं आहे बघा, प्रश्नार्थक करायचं आहे. तर आम्ही तुम्ही आम आम्ही तुमचे उपकार कसे विसरू हे झालं या ठिकाणी प्रश्नार्थक. जग जननी या शब्दाचा योग्य विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा जगत जननी. लक्षात ठेवायचं आपल्याला जगत जननी. अर्ज हा जो काही शब्द आहे हा कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? तर हा अरबी भाषेमधून आलेला आहे मित्रांनो. अर्ज हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे, लक्षात ठेवायचं, अरबी भाषेतून आलेला आहे. येरे कुत्र्या खा माझा पाय या म्हणीचा, येरे कुत्र्या खा माझा पाय या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. तर मग आपणहून संकट ओढवून घेणे याचा अर्थ होता आपणहून संकट ओढवून घेणे. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे गरुड. गरुडला समानार्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे मित्रांनो. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा वैनतेय हे काय बघा समानार्थी शब्द आहे. नटसम्राट काय प्रश्न आहे बघा, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर नटसम्राट या पुस्तकाचे लेखक आहेत बघा वि वा शिरवाडकर. लक्षात ठेवायचं आहे वि वा शिरवाडकर.